नमस्कार, मी मीना केने News Qrt मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करते. एस टी चालविणाऱ्या श्रमिकांना अडचणीच्या वेळी आर्थिकदृष्ट्या सहकार्य करणाऱ्या एस टी कोऑपरेटिव्ह बँकेची एकाहत्तरवी सर्वसाधारण सभा आज पार पडली. नवनिर्वाचित संचालक मंडळाच्या काही तुघलकी तर काही विदूषकी निर्णयामुळे वर्षभरात रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाकडून लाखो रुपयांचा दंड ठोठावला गेला, तर नियमबाह्य केलेल्या नियुक्त्याही रद्द करण्यात आल्या. कधीकाळी श्रमिकांच्या जीवावर आशिया खंडात मोठी झालेली ही बँक आज कामगारांच्या जीवावर उठलेली आहे. अत्यंत कर्ज विभागाबाहेरील संचालक मंडळ, नवनियुक्त अधिकारी कर्मचारी यांचा मनमानी कारभार यासारख्या गैरबाबीमुळे कामगार त्रस्त झालेला आहे. आज झालेली एकाहत्तरवी सर्वसाधारण सभा म्हणजे भाजी बाजारात आल्यासारखे जाणवले, असे सभासदांनी सांगितले. चला तर जाणून घेऊया एस टी कोऑपरेटिव्ह बँकेची एकाहत्तरवी सर्वसाधारण सभेबाबत एस टी कोऑपरेटिव्ह बँकेचे सभासद यांचे काय म्हणणे आहे.
लोकांना जे ओडी लागून राहिले, काय लागून राहिले, ज्यांना म्हणजे पोरांना शिक्षण शिकवायचं आहे त्यांनी कसं शिकवायचं, कर्ज कसं घ्यायचं, ओडी कशी घ्यायची, म्हणजे हे म्हणजे म्हणजे बिलकुल म्हणजे असं अवघडल्यासारखं झालं आहे. म्हणजे त्यांनी त्यावेळेस त्यांनी काय करायचं किंवा त्यांनी कुठला सपोर्ट मागायचा. आज आपण एस बी आयकडे जातो ते तरी आपल्याला तेवढं पाच मिनिटामध्ये लोन देतात आणि ह्यांना ते ते ओडी द्यायला आपल्याकडे आपल्याला तयार नाही आहेत. मग आपल्या आपली बँक ह्या ह्या लोकांकडे आहेत, मग आपल्या बँकेचा आपल्या समोरचं भविष्य आहे, भविष्याचं काय?
माझ्या मुलासाठी पंधरा दिवस मी चक्कर मारली तिथे. माझ्या मुलाच्या ॲडमिशनसाठी पैसे लागत होते मला पन्नास हजाराचे. मी दहा वेळा जायची, जाऊन तिथे बसायची, पाय रोज जाऊन बसायची. बँक बंद असली तरी मी पायऱ्यावर जाऊन बसायची. रोज त्या यांना फोन करायचा संचालकला, पण काही उत्तर मिळत नव्हता. पाच हजार घ्या, दोन हजार घ्या, आज होईल चालू, उद्या होईल चालू, असं तिथं हेच चालू राहिले. आखरी मी लोकांकडून व्याजाने पैसे मागून मुलांची फी भरली.
सर्वसामान्य लोकांनी काय करायचं? ज्यांच्याकडे पैसा आहे तो तर ठीक आहे, तो कसं तरी करून घेईल, पण जे आपल्यासारखे जे मिडल क्लास लोक आहेत त्यांनी कुठं जायचं? आपल्याकडे एकच पर्याय आहे, तो म्हणजे फक्त एस टी बँक, आणि ते फक्त आपल्या हक्काची बँक आहे, आपण तिच्याकडे केव्हाही जाऊ शकतो. अगोदर हा असा अशी परिस्थिती नव्हती, पण जेव्हाचे हे आले आहेत वरचा पाय खाली डोकावाले, तेव्हाची आपली ही अशी परिस्थिती आली आहे. तेव्हा आपलं काहीतरी झालं पाहिजे असं मला तरी वाटत आहे.
आज Bhandara इथे मुस्लिम लायब्ररीमध्ये एस टी बँकेचे इथे वार्षिक अहवाल सादर करण्यात आला होता. त्यामध्ये आम्ही महिला जेव्हा तिथे हजर झालो त्यावेळी आम्हाला तिथे आतमध्ये जायला सुद्धा जागा नव्हती आणि तिथे जाऊ म्हणजे तिथे जायला तर सोडा, आम्हाला बसायची व्यवस्था नाही, टॉयलेटची व्यवस्था नाही, पाण्याची व्यवस्था बाहेर केलेली होती. पण आम्ही एवढे घामघूम झालो की आम्हाला जायला रस्ता.
सुद्धा त्या लोकांनी दिला नाही, पंख्याची व्यवस्था नाही. आणि तो अहवाल कशाबद्दल होता, त्याचा विषय काय होता, तो विषय राहिला बाजूला. त्यांनी एवढा गोंधळ सुरू केला की त्या गोंधळामध्ये आम्हाला काय विषय आहे, कोणता विषय आहे आणि का कसा सादर करा करायचा, किती काय बोलले हे सुद्धा त्यामध्ये आम्हाला समजलं गेलं नाही. परत तो विषय ज्याला अनुसरून होता तो मुद्दा राहिला बाजूला, भलत्याच गोष्टीचा तिथे अहवाल सादर करण्यात आला, पण अहवाल काय होता हे सुद्धा आम्हाला समजलं नाही. आणि लगेच ते वादविवाद आणि आरडाओरडा याच्यामध्येच तो कार्यक्रम संपवण्यात आला.
महिलांना बसायला जागा नाही दिलं तिथे. मस महिलांना सामोर जाऊ देत होते तिथे.
मी संध्या
हां, आणि बो लाईट काय बंद करून ठेवले, सगळं फॅन बंद केले.
फॅन बंद केले,
बसण्याची बस महिलांना बसण्याची जागा व्यवस्थाच नाही, उभं राहायला जागा नाही.
बसायची ती व्यवस्था सोडा, उभं राहायला जागा सुद्धा नाही दिली, उभं राहायला जागा नाही.
नगर आगार नागपूर विभागातनं Bhandara येथे आयोजित बँकेचं एकाहत्तरावं वार्षिक आमसभा आयोजित करण्यात आलेली होती. या आमसभेसाठी बँकेची सभासद असल्यामुळे मी या आमसभेला हजर झाली. पण इथे बघितलं असता आमसभेचा कुठलाही पायमल्ली इथे तोडल्या गेलेला आहे. कारण की सुरुवातच या आमसभेची इतक्या घाणेरड्या पद्धतीची झालेली आहे. ना कुठल्या महिलासाठी बसायला जागा होती, तर त्यानंतर जे काही पूर्ण संचालक जे निवडून आलेले एकोणीस संचालक होते, त्या संचालकापैकी नऊ संचालकांना तर तिथे एंट्री पण नव्हती. तर अशा अपूर्ण संचालकाची ही अशी आमसभा जी की मान्यच नाही आहे आणि अशा आमसभेला त्याच लोकांनी स्वतःच्याच हाताने तिथे असणाऱ्या सगळ्या अहवालाची, ज्या की त्या अहवालाचं वाटप आधी केलं जाते, असं कुठलंही कृत्य या संचालक मंडळांना, अर्धवट संचालक मंडळांनी केलेलं नाही आहे. आणि तरीही यांनी आपल्याच मताने या आमसभेमध्ये गदारोळ घातला आणि आप त्यांनीच ही आमसभा कशाप्रमाणे हाणून पाडली त्याचे कितीतरी नमुने त्यांनीच त्यांच्या लोकांकडनं उपद्रव करून त्याचे निर्माण केले आणि त्यांनीच खोटे नोटे आरोप त्या सभेला उपस्थित असलेल्या भोळ्या भाबड्या आमसभेच्या सदस्यांना लावले आणि अशा पद्धतीने या आमसभेचा त्यांनीच फट्ट्याबोळ केला. आणि या भावनिक हा घात जसा त्या बँकेचा त्यांनी सत्यानाश केलेला आहे, तर त्याच पद्धतीचा नाश आज दूरदूरून आलेल्या माझ्या कामगार बंधू भगिनींच्या भावनाशी या आमसभेच्या द्वारे ते खेळलेले आहे. तेव्हा मी आपल्या सगळ्यांना विनंती करते, अजूनही वेळ गेलेली नाही आहे. बँक यांच्या हातातून आपण परत आणू शकतो आणि भविष्याच्या एस टी कामगारांना आपणच आपण आपल्या स्वाधीन राहिलं पाहिजे, ही एक पुन्हा आपल्या सगळ्यांना या आमसभेच्या वतीने विनंती करतो. धन्यवाद.
नमस्कार, मी महेश बुरुंगले, बुलढाणा जिल्हा खामगाव शाखेतील बँक सभासद.
आज दिनांक एकोणावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी एस टी बँकेची एकाहत्तरवी सभा ला मुस्लिम लायब्ररी भंडारा येथे पार पाडली. परंतु या सभेत नवनिर्वाचित सदस्य यांनी गदारोळ करून एकतर्फी हा ठराव पारित केला. या ठरावाला राज्यातील जो सामान्य सभासद आहे याचा पूर्ण विरोध आहे, कारण की या ठरावामध्ये त्यांनी स्वतः ठराव पारित केले आणि त्याला स्वतःच मधून अनुमोदन दिले. यामध्ये सर्वसामान्य सभासदाला कुठलीही बोलण्याची संधी यांनी दिलेली नाही. म्हणून आर बी आयने यावर प्रशासक नेमावा आणि या संचालक मंड मंडळाच्या त्रासातून सर्वसामान्य सभा सभासदांना मुक्त करावे ही विनंती. या ठरावामध्ये या संचालक मंडळाने स्पॉन्सरचा तसेच पोलीस बळाचा वापर करून सर्वसामान्य सभासदांना बाहेर ढकलण्याचा एक केविलवाणी प्रयत्न केला आणि ठराव पास करून ते एक प्रकारे त्यांना अनुमोदन दिले. यामध्ये आम्ही त्याचा जाहीर निषेध करत आहे.